सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुक्यातून आलेलो आहे. आज नाताळ निमित्त सुट्टी असल्यामुळे फॅमिली सहित गणपतीपुळ्याला दर्शन करण्यासाठी, गणपतीचं दर्शन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. अतिशय आनंद झाला, छान वाटलं. खरोखर एक पर्यटन स्थळ सुंदर असं आहे. भरपूर जणांनी यावं आणि याचा आनंद लुटावा असं मला वाटतं या ठिकाणी.
मी अनुष्का पडवल. आम्ही मुरबाड इथून आलेलो आहोत. इथे येऊन खूप प्रसन्न असं वाटत आहे. इथलं वातावरण खूप सुंदर आहे.
वस्तू सांभाळाव्यात. लहान मुलांचे अंगावरील दागिन्यांची काळजी घ्या. लहान मुले हरवल्यास अथवा आढळून आल्यास जायचे असल्यास समुद्राच्या भरती ओहोटीबाबत पूर्ण माहिती घेऊनच स्नानास जा. स्त्रियांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळा. अफवांवर विश्वास ठेवू नका. आपणास काही अडचण आल्यास देवस्थान कार्यालय गणपतीपुळे दोनशे पस्तीस दोनशे तेवीस आणि दोनशे पस्तीस दोनशे चौतीस नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद. समुद्र स्नानास जाताना आपले कपडे, मौल्यवान वस्तू यांची चोरी होणार नाही याची खबरदारी घ्या.